आपली जा हिंदुस्थानची जाहिती का संविधान पारतंगाची बद्राशाची परवश्यतेची गुलाबीची असल्या निर्लज्ञ लोकांचा देश कमल आणि युरोपियन लोकांच्या पार्थंग पडले गट ते जीवसाभाग असा हा देश आहे कमलुरोपीय लोकांच्या पार्थंगा शिपथ पडले गट ते जीवसाभर कसा हा देश आहे दुर्गा हे दैवत असे हिंदी उत्थान असे जगात फार काही नाही एकूण एकशे सत्याऐंशी देश आहे आपली जायची काय हिंदुस्थानची जायती क्या संविधान पोटात मोरडा झाल्याचं का लोक बोलतात काय सिधान म्हणून एक नाही दोन नाही तीन नाही साडेबाराशे तेराशे वर्ष मुसलमान आणि युरोपियन लोकांच्या पारतंग पडलेलं एखादा जीव असावा कसा हा देश आहे ज्यांना लाट वाटत नाही पारतंगाची परद्राशाची परवशतेची गुलाबीची असल्या निर्लज्ज लोकांचा देश आहे आपण ती जी ओळख म्हणतोय की दुर्गा हे दैवता असे हिंदी उत्थान असे त्याची चीर संताप लहान दंड लोकांना आला परंतु निकादी कुस्ती हे तसं निकादी त्याचा निर्णय करून टाकणार एक जीवन झालं की एक ज्या पायाशी एक कनिष्ठ पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज त्यांची आठवण त्यांचं स्मरण डोक्यात चित्तात बुद्धी हृदयात अंतकरणात मनात ठेवून आपण धावत येतो अंबे चंडी कालिके हो आम्हाला ते स्फुरण नाही शिवाय छत्रपती आमच्या चित्तात अंतकरणातून कधी जाणार नाही हलणार नाही असं विलक्षण ना तीव्र स्फुरण म्हणत होते स्वातंत्र्याचं दैवत हिंदवी स्वातंत्र्याचं दैवत हिंदवी हा शब्द म्हणजे हिंदू समाजाचं हिंदू धर्माचं हिंदुस्थानच स्वातंत्र्य आम्हाला स्वराज्य नकोय आम्हाला स्वातंत्र्य नकोय आम्हाला हिंदी स्वातंत्र्य पाहिजे ह्याच्यातलं नेमकं बर्व लक्षात ठेवून आपण आईच्या पायाशी येतोय ते आज अंत क्षणभर तिला आठवून आपण आहोत तिथूनच रोज नमस्कार करण्याची पद्धत स्वीकारूया हात जोडा आणि मागा कळकणी भगवंत अंधकारणपूर्वक अति कळकणी अति कळकळीनी जर प्रार्थना केली तर प्रत्यक्ष राहायला येतो हा अनुभव घेऊया आपण बरोबर नवरात्र बसले सगळ्यांच्या ते योग्य परंतु काही वर्षापासून या देशाचं देशासाठी बसलेलं नवरात्र ते उझळलं गेलेलं आहे शंभर टक्के विचार करा मी असं का बोलतोय नवरात्र उचललं गेलं म्हणजे चंडी दुर्गा भवानी विधामाता या देवतांचा पूजा करणारा हिंदू समाज हिंदू समाज जगाच्या पाठीवरती क्रमांकाचा गुलाम लाचार शरम वाटली नाही असा बेशरम समाज आहे त्यातले आपण आहोत आपण का आलो आपल्या पोटाची वेदना आहे नाही नाही जगाचा बाप असं जर विचारलं तर प्रदेश सांगावं लागेल हिंदुस्थान असाच घरला पाहिजे असा हट्ट घेऊन शिवाजी महाराज जगले ते आपले आदर्श आहे हो त्यांनी वयाच्या पंधराव्या वर्षी शपथ घेतली कोणची शपथ घेतली म्हणजे त्यांनी शपथ घेतली हिंदवी स्वराज्याच हिंदू समाजाच हिंदू समाज नवरात्र ते दुरुस्त त्यांची शपथ हिंदवी स्वराज्याची शपथ म्हणजे बिस्कटल्यानं नवरात्र परत दुरुस्त करण्याची शपथ होती त्याचा आदर्श ठेवून आपण आईच्या दारात होतो आपण आईला मागायचंय समजा ताकत है शक्ति दे बुद्धि दे युक्ति दे भक्ति दे ज्ञान दे विज्ञान दे प्रज्ञान दे ब्रह्म दे विवेक दे वैराग्य दे दे पवित दे शौर्य दे धैर्य दे हिम्मत दे हिकमत दे, दे। समर्पण त्यागा की भावना दे शोका भावना दे जगावे माई हू साठी आम्हाला हे वेळ हे एक मरावे मातृ हू साठी आम्हाला वेळ हे एक रहावे मातृ हू साठी आम्हाला वेळ हे एक हे वेळ घेऊन वयाच्या पंधराव्या वर्षी शपथ घेतली या दिवशी राहिले शरावरती शपथ घेतली म्हणजे हिंदू विश्वराज्याच्या नवरात्राला दुरुस्त घेण्याचा प्रारंभ होता तो आदर्श येतोय आपण गंमत म्हणून येत नाही गणपती उत्सव वाटोळ करून टाकला पण नवरात्राचं वाटोळ करून दांडिया थांडिया बेकार हिंदू समाजाने दांडिया खेळ ना म्हणजे हिंदू समाज हा जे आपला हटगेपणा बुडगेपणा निपूर्षकपणा टाकायला तयार नसण्याचं लक्षण आहे नाही जमणार आपल्याला सगळा हिंदू समाजी स्वराज्य दिशेने हिंदुस्थानाने ती शिवाजी महाराजांची शपथ अंतकरणात चित्रात बुद्धी धरून आपण आईच्या दाराशी आलो आपण आईला हात हातून सगळ्यांना मागूया की आई ती शिवाजी महाराजांनी जिथलेल्या शपथेच्या वेळची तुमच्या अंतकरणात ती ताकद आहे ती तुम्हाला दे आम्हाला ती शपथ पूर्ण करायची